मुलांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे बिरबलाचा गुरु. तुम्हाला बादशहा आणि बिरबल यांच्या गोष्टी खूप आवडतात. एकदा काय झालं मुलांनो, बादशहा बिरबलाला म्हणाला, बिरबला, तू इतका हुशार आहेस, इतका चतुर आहेस, तर मग तुझा गुरु हा किती हुशार असेल बरं? तू एक दिवस तुझ्या गुरुची आणि माझी भेट करून देच. बिरबल म्हणाला, पण सरकार. पण बिण काही नाही हा, ते काही चालणार नाही. तू मला तुझ्या गुरुची भेट करून दे. बादशहाने फरमान सोडले. सरकार, माझे गुरु नेहमी तीर्थयात्रा करीत फिरत असतात हो, त्यांचा पत्ता लागणे त्यामुळे फार कठीण आहे. बादशाह म्हणाला, ते काही नाही, सहा महिन्याच्या आत तुझा गुरु मला भेटला पाहिजे. असं करता करता तीन महिने निघून गेले. बिरबल आता विचारात पडला. या बादशहाला काय बरं सांगावं, त्याला काही सुचेना. तो विचार करीत बसला असताना त्याला एक धनगर दिसला बरं का. त्या धनगराला पाहून बिरबलाला एक युक्ती सुचली. त्याने काय केलं, त्या धनगराला आपल्या घरात बोलवलं. त्याला खोट्या दाढी मिशा लावल्या, एका हातात त्याच्या कमंडलू दिलं, दुसऱ्या हातात त्रिशूल दिलं, त्याला भगवी वस्त्र नेसायला दिली आणि त्याला तयार करून तो एका देवळामध्ये घेऊन गेला. बिरबलाने त्या धनगराच्या हातामध्ये शंभर मोहरा ठेवल्या आणि त्यामुळे तो काही वाटेल ते करायला तयार झाला होता. देवळात गेल्यावर त्याने काय केलं, मोठे असे व्याघ्रासन अंथरले आणि त्याच्यावर त्या धनगराला बसायला लावले आणि मग त्याच्या हातात तुळशीच्या मण्यांची एक माळ देत बिरबल म्हणाला, हे बघ, या माळेचा एक एक मणी ओढायचा आणि फक्त ओठ हलवायचे, पण तोंडाने एक शब्दही बोलायचा नाही हं. तुझे दर्शन घ्यायला अनेक लोक येतील, आपल्या नगरातील सगळे लोक सुद्धा तुझे दर्शन घ्यायला येतील, अगदी खुद्द बादशहा सुद्धा येईल, तो तुला अगदी लाख मोहरा देऊ करेल, पण तोंडातून चकार शब्दही काढायचा नाही. तुझे खरे स्वरूप जर त्याला कळले तर मात्र तो तुझे डोके उडवेल आणि बरोबर माझेही डोके उडवेल रे. तेव्हा मी सांगितलेली गोष्ट नीट लक्षात ठेव. जप करायचा पण तोंडाने एकही शब्द बोलायचा नाही. धनगराला नीट तयार करून पडवून बिरबल आपल्या घरी निघून गेला. बिरबलाचा गुरु देवळामध्ये आला आहे अशी बातमी थोड्याच वेळात सबंध शहरभर पसरली आणि लोक दर्शन घ्यायला येऊ लागले.
आपला गुरु आपल्या शहरात आलेला आहे ही आनंदाची बातमी बिरबलाने बादशहाला सांगितले. आपला गुरु नजीकच्या देवळात ठाण मांडून ध्यानस्थ बसलेला आहे हे पण सांगितलं. बिरबलाच्या तोंडून ही बातमी ऐकताच बादशहा मोठे मोठे नजराणे घेऊन बिरबलासह देवळाकडे जाण्यास निघाला बरं का. बादशहा स्वतः गुरुच्या दर्शनाला येत असलेला पाहून लोकांनी रस्ता मोकळा केला. बादशहा देवळातील गुरुपाशी येऊन नम्र होऊन म्हणाला, गुरु महाराज, हिंदुस्थानचा बादशहा अकबर आपल्या चरणांपुढे नम्र झाला आहे. आपण चार शब्द माझ्याशी बोलून माझ्यावर कृपा करावी. आता हा गुरुरूपी धनगर काहीही न बोलता डोळे मिटून माळेचे मणी ओढीत राहिला. गुरु बोलत नाही असे पाहून बादशहाने मोहरांचे ताट, सुंदर रत्ने धनगरापुढे ठेवली आणि बादशहा म्हणाला, गुरु महाराज, या मोहरांचा आणि या रत्नांचा आपण स्वीकार करावा. धनगराने डोळे थोडेसे किलकिले करून ते धन बघितले आणि ते पाहून त्याचे डोळे दिपले. त्याच्या मनात त्या धनाची हाव निर्माण झाली. पण लगेचच बिरबलाचे शब्द त्याला आठवले आणि तो अगदी गप्प राहिला. हा गुरु काहीच बोलत नाही हे पाहून बादशहा रागारागातच राजवाड्यात परत आला. त्याच्या मागोमाग येणाऱ्या बिरबलाला बादशहा म्हणाला, काय रे बिरबला, एखाद्या मूर्खाशी गाठ पडली तर काय करावं? एक शब्दही न बोलता गप्प राहावे, बिरबल म्हणाला. बादशहा मनात काय ते समजला. आपण लवाजमा घेऊन थाटाने त्या देवळात जाऊन त्या साधूला हिऱ्या मोहरांची लालूच दाखवली म्हणून आपल्यालाच मूर्ख ठरवून बिरबलाचा गुरु आपल्याशी बोलला नाही. रात्री बिरबलाने आणखी शंभर मोहरा त्या धनगराला देऊन त्याची बोळवण केली बरं का. आणि इकडे बादशहाला आपला गुरु दाखवून तीही वेळ मारून नेली. असा होता हा चतुर बिरबल. अतिशय हुशार. कोणतीही गोष्ट तो अतिशय चतुराईने आणि हुशारीने करत असे. त्याचंच हे उत्तम असं उदाहरण. आवडली ना गोष्ट? ठेवाल ना लक्षात?